बचाव ओबीसींची जात चा नारा देत विविध संघटनांचे जेलभरो आंदोलन. परभणी शहरातील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरातील आंदोलन मैदानात भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा ओबीसी मोर्चा, राष्ट्रीय परिवर्तन मोर्चा या संघटनेच्या माध्यमातून बचाव ओबीसींची जात यासाठी जेलभरो आंदोलन करण्यात आले. देशात होत असलेल्या ई व्ही एम घोटाळा जनतेसमोर आणण्याचे काम भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून गेल्या दहा वर्षांपासून करण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून दिनांक पंचवीस सप्टेंबर रोजी तिसऱ्या टप्प्यातील जेलभरो आंदोलन करण्यात आले. विशेष म्हणजे ओबीसींची जातनिहाय जनगणना झाली पाहिजे, मुस्लिमांवर होत असलेले मॉब लिंचिंगच्या विरोधात, ख्रिश्चनांवर होत असलेल्या मॉब लिंचिंगच्या विरोधात अशा विविध विषयांना घेऊन हे आंदोलन करण्यात आले. यावेळी भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब लंगोटे पाटील आणि ॲडव्होकेट वीरेंद्र कमलापूरकर, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा कार्याध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन यशस्वी करण्यात आले. यावेळी शेड्यूल्ड कास्ट फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष जळे जी एस, बहुजन मुक्ती पार्टीचे राज्य कार्याध्यक्ष ॲडव्होकेट विनोद आंबोरे, जिल्हाध्यक्ष सुभाषदादा साळेगावकर, बुद्धिस्ट इंटरनॅशनल नेटवर्कचे जिल्हाध्यक्ष संजय सोनकांबळे हे उपस्थित होते. तसेच राष्ट्रीय मूलनिवासी बहुजन कर्मचारी संघ मार्फत शिक्षण विभाग, आरोग्य विभाग, महानगरपालिकामधील समस्या, असंघटित बांधकाम कामगार यांच्या समस्या इत्यादी विषयावर हे जेलभरो आंदोलन करण्यात आले. या आंदोलनाचे नेतृत्व असंघटित व बांधकाम कामगार जिल्हा अध्यक्ष प्रमोद लांडे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले. यावेळी लहुजी क्रांती मोर्चाचे बबन भंडारे, सावंतसाहेब, अतुल आंबोरे, आनंदराव पुंडगे, गोरखनाथ साळवे, चंद्रभागा दिपके, लक्ष्मीबाई खिल्लारे, पांडुरंग पवार, मुक्ताबाई पवार, ॲडव्होकेट संदेश वाघमारे, मुकुंद हनवते व इतर कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जय भीम, जय मूलनिवासी, जय शिवराय. मी ॲडव्होकेट विनोद आंबोरे. आज भारत मुक्ती मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चा, राष्ट्रीय पिछडा वर्ग मोर्चा, ओबीसी मोर्चा, बहुजन क्रांती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये जेल भरो आंदोलन होत आहे. त्या अनुषंगाने परभणीमध्ये सुद्धा जेल भरो आंदोलन होत आहे. जेल भरो आंदोलनाचा मुद्दा असा आहे की भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून या व्यवस्थेला छेद देण्यासाठी आणि या व्यवस्थेने बहुजन लोकांच्या विरोधात जे षडयंत्र सुरू केलेले आहेत, जसे की संवैधानिक संवै संविधानिक अधिकार आहेत नष्ट करण्यासाठी, शैक्षणिक अधिकार नष्ट करण्यासाठी, स- शेतकऱ्याच्या समस्या आहेत, बेरोजगाराच्या समस्या आहेत, महिलांच्या समस्या आहेत, या ज्या समस्या भारतामध्ये जाणीवपूर्वक निर्माण केल्या गेलेल्या आहेत, ज्या समस्येला भारतातला प्रत्येक व्यक्ती आज त्रस्त आहेत, प्रत्येक युवक आज त्रस्त आहेत, बेरोजगार आहेत, महिला बेरोजगार आहेत, त्रस्त आहेत, त्या सर्व षडयंत्राच्या विरोधामध्ये बहुजन मुक्ती बहुजन भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून संपूर्ण देशभरामध्ये जेलभरो आंदोलन आज होत आहे. त्या अनुषंगाने परभणीमध्ये सर्व स सहकारी संघटनेचे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. बहुजन मुक्ती पार्टी मार्फत आम्ही संपूर्ण देशभरामध्ये याला पाठिंबा दिला आहे, राजकीय पाठिंबा दिला आहे आणि इंडियन लीगल प्रोफेशनच्या माध्यमातून याला लीगल पाठिंबा देत आहोत. कारण या देशामध्ये आज क्रांतीप्रवण चालू आहे, क्रांती होणं गरजेचं आहे. जसं नेपाळमध्ये क्रांती झाली आहे, इथल्या युवकांना आम्ही अपील करतो भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून की आपण या भारत मुक्ती मोर्चाच्या माध्यमातून जरी आंदोलन होत असलं तरी या षडयंत्राच्या विरोधामध्ये क्रांतीसाठी सज्ज झालं पाहिजे, तरच येणाऱ्या भविष्य काळामध्ये आपलं काहीतरी भविष्य राहणार आहे. म्हणून आजच्या दिवशी हा जेलभरो आंदोलन होत आहे. धन्यवाद.
सगळ्यांना नमस्कार. मी ॲडव्होकेट वीरेंद्र कमलापूरकर, भारत मुक्ती मोर्चा जिल्हा कार्याध्यक्ष. या अनुषंगाने आज संपूर्ण भारतामध्ये जे जेलभरो आंदोलन होत आहे त्या अनुषंगाने आज परभणीमध्ये देखील भारत मुक्ती मोर्चा बहुजन क्रांती मोर्चा मार्फत जेलभरो आंदोलन होत आहे. आज एकंदरीत वातावरण जर पाहता तर सगळ्या सगळीकडे जी अराजकता माजलेली आहे, आमचं असं आव्हान आहे सरकारला, जे नेपाळमध्ये झालं की तशा प्रकारची हिंसा भारतामध्ये होऊ नये, हे एक चेतावणी या ठिकाणी एक सदृशात येत आहे की तशा प्रकारची जर हिंसा जर थांबवायची असेल तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीनमध्ये जी विश्वासता नाही लोकांमध्ये, ती विश्वासता आणण्यासाठी तुम्हाला बॅलेट पेपरचा वापर करावा लागणार आहे. आणि ही एक बेसिक आपली लोकशाहीची एक नीव आहे बॅलेट पेपर म्हणजे. आणि यालाच आधारात घेता जी सत ई व्ही एममधून जी सत्ता येत आहे आणि त्या कारणाने जी अराजकता माजलेली आहे आणि लोकशाहीची हत्या या ठिकाणी झालेली आहे, या अनुषंगाने मी या ठिकाणी भारत मुक्ती मोर्चातर्फे आज संपूर्ण भारतामध्ये आणि परभणी देखील जेलभरो आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. या अनुषंगाने सर्वांचे धन्यवाद, आभार.